दिवस महाराजांनी काहीच खाल्ले नाही. रात्री 10 वाजता ताट होतीच. मग सर्व वारसार झाल्यावर सर्वासारव झाल्यावर सुंदराबाईंनी बाळाप्पा सांगितले, ताट वाढलेले आहे, नवीन स्वयंपाक नको. बाईने पैशाच्या लोभाने त्या गृहस्थाचे शिळे अन्न अडवले भरले. महाराजांनी मुकाट्याने खाल्ले. मात्र त्रिवार म्हणाले, आता काय नवाब झाले. एवढा शब्दाने बाळाप्पास मरणप्राय दुःख आले व अंतःकरण सद्गद होऊन श्रींची दोन्ही पाय झुपटशी घट्ट धरून घट्ट धरून ओरडू लागले. झाल्या चुकीबद्दल माफी मागितली. बाईच्या बोलण्यावरून यापुढे महाराज शिळे खाण्याचा प्रसंग त्यांनी कधीही येऊन दिला नाही. कुणी नैवेद्य आणला असता खाणारा आणणारा गृहस्थ भक्तिमान असला महाराज तो ग्रहण करीत. सुंदर पैशाच्या लोभाने कोणाचे नैवेद्य जाऊ खाऊ घाली. महाराज तदंबूर असले म्हणजे खात, देहावर आले म्हणजे तिला राग भरत आणि म्हणत, दुर्जनाचे अन्न खाऊ नये. बाई दिवसेंदिवस शिरजोर होऊ लागली. तिच्यापासून चोळप्पा व सर्व सेवेकरी यांस आता ताप होऊ लागला. एक वेळ एक भक्ताने यश्रीपुढे 25 रुपये ठेवले. त्यांनी श्रींनी चोळप्पास देण्यास सांगितले. बाई रुपये देईना. शेवटी मारे 2-4 जोडे मारले आणि त्या बाई अतिशय रागवले. त्या बाई रागाने रुपये फेकून दिले. बाई सेवकरास नेहमी म्हणे, फुकटचे जातात आणि पुष्ट झाले आहेत. हे ऐकून महाराज म्हणाले, काय ग रांडे, तुझ्या बापाचे नोकर आहेत काय? महाराज सेवकांच्या मोठ्या प्रेमाने वागवीत. एखाद्या वेळी सेवेकरी काही काम चुकला म्हणजे नमस्कार हो नमस्कार असे समर्थ म्हणत. ज्याबरोबर सेवकाच्या मरणप्राय दुःख होत असे. सेवेकरी पत्ता खेळण्यात लागले की पत्ते फेकून द्यावे. अरे आयुष्य गेले रे गेले असे म्हणत. कोणी फुकट्या गोष्टी बोलू लागला म्हणजे सेवेकरी, काय रे तुला काय करायचं आहे? सेवेकरी उंचावर बसला म्हणजे त्याला खाली बैस म्हणून सांगा. कोणास ज्ञान पाहिजे असल्यास शिकून जा. बाळाप्पाने एक दिवस या यात्रेकरूबरोबर इकडच्या तिकडच्या गोष्टी काढल्या. ते कोण, काय रे माधुरच्युता, त्याच्या गावास तुला जावायचं आहे का? बाळाप्पा आपले दोन्ही कान उपटून घेतले. महाराज सर्वांचे केवळ कल्पना तरूच होते. बैलाची मस्ती. 135 गोपाळबुवा केळकर यांच्या बखरीतील 135 प्रकरण बैलाची मस्ती जिरवली. एक दिवशी एक गुळंब्या बैल तुफान होऊन विहिरीवर जाऊन उभा राहिला. 10-20 माणसाचे त्याचे धनी त्याला धरण्यास सकाळपासून सायंकाळपर्यंत प्रयत्न करत होते, परंतु बैल धरण्यास सापडेना आणि अंगावर धावे. त्या दिवशी महाराज बागेतच होते. कुणब्याने महाराजांची प्रार्थना केली. हे ऐकून समर्थ म्हणाले, काय रे, तुझा बैल तुला धरून देत नाही?
कुणबी म्हणाला, अंगावर येतो, धरू देत नाही, मी काय करू? मग महाराज स्वतः उठून बाहून बैलास कान धरून शिळीसारखे आणून त्याला मालकीने स्वाधीन केले. तो बैल पुढे अगदी गरीब झाला. सर्वताच मोठा समर्थांचे औत्सुक वाटले. एक दिवशी एक बाई दुसऱ्या बाईस म्हणाले, काय ग, काशीश्वर जाण्याचे आहे. त्या बाईने उत्तर दिले, काशीच काय जाते, श्री स्वामी महाराज काशीश्वर आहेत बरे. हे ऐकून महाराज खदखद हसून मागले आणि बाईस म्हणाले, तुला इतके ज्ञान असते तर भाकऱ्या का बडवल्या असत्यास? सेवेकरांस 136वं प्रकरण गोपाळबुवा केळकर महाराजांच्या बखरीतील. सेवेकरास उपदेश. एक दिवशी महाराज रामाच्या देवळात असता आकाश ढगाने व्याप्त होऊन जिकडे तिकडे गावासाची गर्दी झाली. एका महाराज म्हणजे मेणा लाव. मळणी प्रार्थना केली, महाराज पाऊस पडत आहे, लोक भिजतील. ते महाराज ऐकले नाही. भर पावसात मेणा निघाला, लोक सगळे भिजले. महाराज हसत हसत इंद्र महाराज चले इंदल में, बिजली चमके बादल में असे गाणं म्हणत ते खासबागेत चोळप्याच्या घरी आले. एक दिवशी श्री स्वामी समर्थांनी खासबागेत असून 50-50 लोक जवळ होते. महाराज सर्वांस म्हणाले, चला तुम्हास एक मोठा मनुष्य दाखवतो. हे ऐकून सर्व लोक महाराजांच्या पाठीमागे निघाले. ते एका वारुळाजवळ जाऊन उभे राहिले. नंतर काही वेळाने एक मोठा नाग ज्याच्या अंगावर केस होते असा आतून बाहेर निघाला आणि जवळ जाऊन लागला आणि जाऊ लागला. त्याला काही पावले महाराजांनी पोचवण्यात गेले आणि म्हणाले, हा मोठा मनुष्य बाहेर आहे, आला आहे बाहेर आहे. नागास नमस्कार करून सर्व लोक श्री समर्थांना म्हणा परतले.
तुझं आवरलं का?
तेव्हा तरी महाराज म्हणत, कुग्राम वस्ती कुलहीन सेवा, कुग्राम वस्ती कुलहीन सेवा, तसेच संगती संग दोषेण सतेज मात्र विभ्रम, एक रात्र प्रसंगेन काष्टगंता विटंबनम, लक्ष्मी माझी गांड धुवत होती असे म्हणत.